की महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, म्हणजे सरत्या पावसाच्या वेळेला जे प्रचंड पाऊस झाला आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आणि सातत्याने विरोधक आणि शेतकऱ्यांकडून मागणी होत होते की आम्हाला मदत मिळाली पाहिजे, पण केंद्राकडून काही मदत मिळेल अशा अपेक्षेने हा प्रस्ताव आपण केंद्राकडे पाठवू असं राज्य सरकारच्या वतीने तेव्हा सांगितलं जात होतं. स्वतः मुख्यमंत्री बोलले होते, कृषी मंत्री बोलले होते, पुनर्वसन विकास मंत्री बोलले होते. याही परिस्थितीमध्ये जेव्हा डॉक्युमेंटेशन म्हणून संसदेमध्ये एखादं उत्तर येतं ते अधिकृत असतं. आता मुख्यमंत्री जरी म्हणत असले ही माहिती चुकीची आहे, मग चुकीची माहिती असेल तर केंद्र सरकार चुकीचं आहे किंवा कृषी केंद्रातलं कृषी खातं चुकीचं आहे. जर तसं असेल तर मुख्यमंत्री आपल्या सरकारला म्हणजे केंद्रातल्या सरकारला अडचणीत आणतात की का असा प्रश्न निर्माण झालाय.
साखर कारखान्याच्या संदर्भातला कार्यक्रम होता आणि त्यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असं म्हणाले होते की राज्याचा प्रस्ताव आला महाराष्ट्राचा की केंद्र सरकार ताबडतोब मदत देईल, असं एक त्यांचं केंद्रीय मंत्र्यांचं अत्यंत गंभीर विधान त्याच काळात होतं. पण राजकारण असतं, वेगवेगळे विधानं येत असतात, पुढे काय झालं. आणि दुसरं म्हणजे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की NDRF आपण स्वतःहून येत नाही, राज्य सरकारनं प्रस्ताव पाठवल्याशिवाय NDRFनं पाहणी केली काय, चाचपणी केली काय?
मनोज, एक दुर्दैव मला असं वाटतं की एखादी निवडणूक आली ना की सरकार वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याकडे महिलांना मग काही मदत द्यायची किंवा बहिणींना काही तात्काळ मदत द्यायची असं निमित्त करून वेगवेगळे पैसे देत असतात.
नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या केंद्राची मदत मिळावी यासाठी खूप आग्रही मागणी केली जात होती, पण मध्यंतरीच्या काळात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आणि सर्वांनाच या शेतकऱ्यांना केंद्राकडून मिळणाऱ्या मदतीचा विसर पडला. असंच असतं. पण आता संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू असताना लेखी उत्तर दिलेलं आहे केंद्रीय कृषी मंत्र्यांनी आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की महाराष्ट्र सरकारकडून कोणताही मदतीसाठीचा प्रस्ताव आमच्याकडे पोहोचला नाही आणि हा प्रस्ताव मुळात पोहोचला नसल्यामुळे केंद्रानं राज्याला अजिबात मदत केलेली नाही. आता हे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांचं लेखी उत्तर आहे आणि या संदर्भामध्ये ओमराजे निंबाळकर, राज्यातले खासदार शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे, आणि सुप्रिया सुळे शरद पवार गटाच्या खासदार, या दोघांनीही संसदेमध्ये प्रश्न विचारले आहेत. आता हा अत्यंत मोठा मुद्दा झाला आणि त्याला काउंटर करण्यासाठी त्यांची ही माहिती किंवा त्यांचा हा दावा म्हणून या संसदेतला खोडून काढण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरसावले आणि त्यांनी सांगितलं की ही अत्यंत चुकीची माहिती आहे. महाराष्ट्र सरकारनं दोन प्रस्ताव पाठवले, एक तर शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शेतीचं मूळ नुकसान जे झालं ते पिकांचं, आणि दुसरा प्रस्ताव होता पायाभूत सुविधांचं नुकसान सुद्धा या पुरामुळे खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे त्यासाठीचा.
पण आता एक पत्र सुद्धा माध्यमांमध्ये व्हायरल करण्यात आलं, ते आहे मदत आणि पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव प्रिन्सिपल सेक्रेटरी विनीता सिंगल यांचं. आणि जे पत्र पाठवलं गेलं आहे त्यावर हातानं 27 नोव्हेंबर अशी एक तारीख लिहिली गेलेली आहे. म्हणजे सगळं पत्र हे लिखित आहे, प्रिंटेड आहे, केंद्राला पाठवलं गेलं आहे, केंद्राच्या डिझास्टर मॅनेजमेंटला, तिथे सुद्धा मोठ्या बड्या IAS अधिकाऱ्याला पाठवण्यात आलेलं आहे, प्रिन्सिपल सेक्रेटरीला. आणि फक्त हातानं 27 नोव्हेंबर अशी एक तारीख लिहिल्या गेल्यामुळे ते आता विरोधकांनी आवाज उचलला आणि बोंबाबोंब होते. केंद्रामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये तो प्रश्न उचलला गेला आहे, केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सुद्धा नवा दावा केला आहे. त्यामुळे ही नवी तारीख घातली गेली आहे का राज्य सरकारकडून आणि मग आता तो पाठवण्यात आलेला आहे का, अशी एक शंका सुद्धा यायला वाव आहे. विस्तारानं प्रस्तावना करण्याचं कारण असं आहे की हा विषय खूप किचकट आहे, आकडेवारी पुढे येणारच आहे. पण यावर साधक बाधक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार प्रवीण पुरो माझ्यासोबत इथे आहेत. मी ते उत्तर देतील, वेगवेगळे मुद्दे सातत्यानं पुढे येत आहेत. केंद्राचा दावा, केंद्र सरकारची हिवाळी संसदेच्या हिवाळी अधिवेशनातली माहिती <clears throat> आणि मुख्यमंत्र्यांनी तो दावा खोडून टाकला की ही माहिती अत्यंत चुकीची आहे असं सांगितलं. नेमकं काय होऊ शकतं? म्हणजे
नाही, एक स्पष्ट आहे की लोकसभेचं अधिवेशन सुरू झालेलं आहे. लोकसभेच्या अधिवेशनामध्ये किंवा कुठल्याही संसदीय अधिवेशनामध्ये जेव्हा एखादा प्रश्न येतो आणि तो लिखित स्वरूपात जेव्हा असतो तेव्हा ते डॉक्युमेंटेशन असतं. ते कोणीतरी बोलले आणि कोणीतरी सांगे, वर्बली हा का प्रकार नाही आहे. सुप्रिया सुळे आणि ओमराजे निंबाळकरांनी जो विचारलेला प्रश्न होता की महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, म्हणजे सरत्या पावसाच्या वेळेला जे प्रचंड पाऊस झाला आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आणि सातत्याने विरोधक आणि शेतकऱ्यांकडून मागणी होत होते की आम्हाला मदत मिळाली पाहिजे. सरकारने स्वतःकडची 2215 हजार कोटी इतकी रक्कम त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. त्यातून काही प्रमाणात शेतकऱ्यांना ते रक्कम मिळाली, पण केंद्राकडून काही मदत मिळेल अशा अपेक्षेने हा प्रस्ताव आपण केंद्राकडे पाठवू असं राज्य सरकारच्या वतीने तेव्हा सांगितलं जात होतं. स्वतः मुख्यमंत्री बोलले होते, कृषी मंत्री बोलले होते, पुनर्वसन विकास मंत्री बोलले होते. याही परिस्थितीमध्ये जेव्हा डॉक्युमेंटेशन म्हणून संसदेमध्ये एखादं उत्तर येतं ते अधिकृत असतं. आता मुख्यमंत्री जरी म्हणत असले ही माहिती चुकीची आहे, मग चुकीची माहिती असेल तर केंद्र सरकार चुकीचं आहे किंवा कृषी केंद्रातलं कृषी खातं चुकीचं आहे. जर तसं असेल तर मुख्यमंत्री आपल्या सरकारला म्हणजे केंद्रातल्या सरकारला अडचणीत आणतात की का असा प्रश्न निर्माण झालाय. खरं म्हणजे ही माहिती जी आहे ती अधिकृत पटलावर ठेवलेली माहिती आहे. ती जर माहिती चुकीची असेल तर राज्य सरकारला आतापर्यंत मदत का मिळाली नाही असा दुहेरी प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो. ती आतापर्यंत कुठली केंद्राकडून माहिती मिळाली नाही, कुठली मदत मिळाली.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबईत जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की तुम्ही, मला असं वाटतं राधाकृष्ण विखे पाटील यांच्या एका कार्यक्रमामध्ये साखर कारखान्याच्या संदर्भातला कार्यक्रम होता आणि त्यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असं म्हणाले होते की राज्याचा प्रस्ताव आला महाराष्ट्राचा की केंद्र सरकार ताबडतोब मदत देईल, असं एक त्यांचं केंद्रीय मंत्र्यांचं अत्यंत गंभीर विधान त्याच काळात होतं ज्या काळामध्ये पूर आला होता आणि खूप मोठं नुकसान महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं झालं होतं, विदर्भातल्या शेतकऱ्यांचं झालं, पश्चिम महाराष्ट्रातही त्याचा फटका बसला. इव्हन नंतरच्या काळामध्ये कोकणात सुद्धा भात शेतीला पुराचा फटका बसला आणि त्यांनी सुद्धा मागावून मदतीसाठी याचना केली होती, मागणी केली होती.
बरोबर, खरं आहे.
पण राजकारण असतं, वेगवेगळे विधानं येत असतात. पुढे काय झालं, काही माहिती फक्त अशी येते आहे की 14 लाख हेक्टरचं नुकसान झालं आणि 1,10,000 हेक्टरचं नुकसान झाल्याची राज्य सरकारनं माहिती दिली केंद्राला, अशी एक माहिती आहे. आणि राज्याच्या प्रस्तावाशिवाय केंद्रानं 3,132 कोटी 80 लाख ही मदत राज्य सरकारला दिली, ही सूत्रांची माहिती आहे. आणि दुसरं म्हणजे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की NDRF आपण स्वतःहून येत नाही, राज्य सरकारनं प्रस्ताव पाठवल्याशिवाय NDRFनं पाहणी केली काय, चाचपणी केली काय आणि इथली माहिती केंद्राला दिली का, अशी सगळी ही माहिती येतात. आणि ओमराजे निंबाळकरांनी सुद्धा अशा प्रकारची माहिती ही दिलेली आहे की वास्तव काय आहे, केंद्र सरकार काय म्हणतात, राज्य सरकार काय म्हणतं, कोण खोटं कोण खरं.
आणि मनोज, एक दुर्दैव मला असं वाटतं की एखादी निवडणूक आली ना की सरकार वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याकडे महिलांना मग काही मदत द्यायची किंवा बहिणींना काही तात्काळ मदत द्यायची असं निमित्त करून वेगवेगळे पैसे देत असतं. खरं म्हणजे मला अशी अपेक्षा होती, अगदी महाराष्ट्राच्या जनतेला अपेक्षा होती की राज्यात सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं किमान सरकार हा एक फायदा घेईल आणि राज्य सरकार म्हणून ही जबाबदारीने शेतकऱ्यांना मदत देईल, केंद्रातली मदत लवकरात लवकर मिळवण्याचा प्रयत्न करेल. कारण आता तो आपण पाहिलं बिहारमध्ये महिलांसाठी 10,000 रुपयाचं पॅकेज प्रत्येक महिला दिलं गेलं. असं जर असेल तर केंद्राकडून हे मदत आली असती शेतकऱ्यांना, ती त्यांच्यापर्यंत पोहोचली असती, ती गेलेली नाही. आणि जी डिमांड केली त्याच्यापैकी 1500, मी जी माहिती काढली 1566 कोटी हे NDRF कडे डिमांड केली गेली, खरी गोष्ट आहे, त्यांच्याकडे मंजूर झाले, पण ते अजून आपल्याकडे आलेले नाही. कारण त्याच्या संदर्भातले प्रस्ताव, त्याच्या संदर्भातले खर्चिक मुद्दे जे आहेत ते अजून सरकारकडून त्यांच्याकडे ते मंजूर झाले हे खरी गोष्ट आहे, पण ते अजून आपल्याकडे आलेले नाही. म्हणजे हा सगळा जो आहे ना तो सगळा म्हणजे केवळ घोळ, आपण डिमांड केली असं सांगायचं लोकांच्या समोर, म्हणजे आपल्याला टीका होऊ नये, माध्यमांमध्ये टीका होऊ नये या निमित्तानं आपण सांगायचं किंवा मी मागणी केली, पण प्रत्यक्षात जर कुठली मागणी मान्य झाली असती तर खरोखर मागणी जर केली गेली असती तर आतापर्यंत आपल्या तिजोरीमध्ये पैसे आले असते, पण दुर्दैवाने ते आलेत नाही. म्हणजे जे अमित शहानी जे सांगितलं की तुम्ही प्रस्ताव पाठवा ताबडतोब देतो, जर तो प्रस्ताव जर दिला गेला असता या निवडणुकीच्या तोंडावर तर कदाचित केंद्र सरकारने ते पैसे पण लवकरात लवकर दिले असते हे निमित्त साधून, पण तेही केलेलं नाही.
पण बघा, म्हणजे कसं असतं की आज आपण म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमा अजूनही तशाच आहेत. त्यांचं नुकसान कुठल्याही पुरामध्ये जेव्हा माणूस उद्ध्वस्त होतो, शेतकरी उद्ध्वस्त होतो, तेव्हा वर्षभर 2-3 वर्ष त्या नुकसान म्हणजे नुकसानीतून तो बाहेर येऊ शकत नाही.
हो,
आपण विसरतो, कारण आता राज्याचं राजकारण हे सगळं निवडणुकींनी ढवळून निघालं. पुन्हा आता महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील, पण लोक आपले म्हणजे क्षणिक काही मदत दिली तर बाकीचे सगळे मुद्दे विसरून जातात. पण हे नुकसान भरून निघण्यासाठी अर्थातच केंद्र सरकारची मदत मिळणं हे खूप गरजेचं होतं. पण मधल्या काळामध्ये आपण पत्रकारही विसरून गेलो होतो, इव्हन शेतकरी विसरले नसतील, पण <clears throat> ज्या प्लॅटफॉर्मवर येऊन याची सातत्यानं आठवण द्यावी लागते, म्हणजे मुळात विरोधी पक्षांना सुद्धा विसर पडला होता का याचा आता काही दिवस या निवडणुकीच्या काळामध्ये?
बरोबर आहे. नाही, निश्चितच. जर आता ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण आताच म्हटलं की आपण निवडणुकीच्या निमित्ताने ही जर मदत आली असती, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली असती, ती सरकारने म्हणजे कानाडोळा केला की काय, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं की, ही अशी परिस्थिती असताना विरोधकांची तेवढी जबाबदारी होती. ही केंद्राची जर मदत जर मिळत नसेल, अजून मिळाली नसेल, तर आपण किमान प्रचारामध्ये तो मुद्दा घेतो की शेतकऱ्यांना मदत आता अजूनपर्यंत 3 महिने झाले अजून मिळालेली नाही, केंद्राकडे मागणी केली की नाही याचा काही कोणाला ठाव ठिकाण नाही आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळेजण जसं सरकार ज्याप्रमाणे जबाबदार आहे त्याप्रमाणे विरोधकही जबाबदार आहेत, कारण ते लावून धरणं हे विरोधकांचं काम होतं, ते त्यांनी केलेलं नाही. ते जर केलं असतं तर कदाचित हे जागे झाले असते झोपलेले सरकार.
काही टायमिंग साधण्याचा प्रयत्न, कारण बघा शेतकरी <clears throat> ज्या भागात राहतात, ग्रामीण भागात, तिथे जिल्हा परिषदेच्या निवडणुका हा अत्यंत महत्त्वाच्या असतात. नगर परिषदेच्या निवडणुकाचा इम्पॅक्ट असा बसत नाही, कारण शहरी भागात नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मतदान करणाऱ्यांचा सुद्धा शेतकऱ्यांशी संबंध असतो, कारण ते शहरात राहतात पण गावात शेती करतात, त्या अर्थाने मी म्हणतो. पण जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता घोषित होतील आणि मग शेतकऱ्यांना मिळणारी मदत आणि विरोधकांनी समजा ओरड केली तर त्याला काउंटर करण्याचा प्रयत्न, असं काही टायमिंग साधून मग आता येत्या काही दिवसात मदत मिळेल का? आणि मग तो
आता ओरड झाली, आता लोकांना कळून चुकलंय की सरकारने झोपेचं सोंग घेतलं की सरकार झोपलेले की काय, कारण केंद्र सरकारने दिलेली उघड माहिती जी आहे की आपण कुठलीच मदत केलेली किंवा मागितली पण नाही. ही ह्या परिस्थितीमध्ये जर आता जर प्रचार आला, कारण आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका, ग्रामपंचायतीच्या निवडणुका तोंडावरच आहेत, म्हणजे डिसेंबर एंडपर्यंत त्या पूर्ण करायच्यात. या परिस्थितीमध्ये सरकारला काहीही करून शेतकऱ्यांकडे मदत पोहोचवावी लागेल. त्यासाठी आता त्यांना सुरुवातीलाच केंद्र सरकारला ताबडतोब त्यांच्याकडे डिमांड मागणी करावी लागेल. मागणी केल्यानंतर ती मदत शेतकऱ्यांकडे पोहोचवावी लागेल. पण मनोजजी, आणखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, आतापर्यंत जर शेतकऱ्यांचा जे काय आत्महत्या करण्याचं जे प्रमाण जे आहे, या प्रमाणामध्ये गेल्या 3 महिन्यामध्ये हे जवळपास दुपटीने वाढलेलं आहे. आपण पाहाल म्हणजे मराठवाडा आणि विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रचंड प्रमाणात गेल्या 3 महिन्यापासून वाढलेल्या आहेत, ज्याच्याकडे सरकारने आतापर्यंत जसं पूर्वी व्हायचं तसं तसंच लक्ष दिलेलं आहे. हे आत्ता जी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली त्या निर्माण झालेल्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना जर मदत गेली असती तर ही पाळी आली नसती त्यांच्यावर आत्महत्या करण्याची.
अगदी.
तर गेल्या काही दिवसांपासून ही जी संख्या वाढली आहे आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांची, ती खूप गंभीर आहे. सरकारने त्याच्याकडे तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे.
खूप धन्यवाद. हा विषय इतका गंभीर आणि आहे की तो आणखी विस्तारानं चर्चा आपल्याला करता येऊ शकतो पुढच्या भागामध्ये. हा खरंच अत्यंत महत्त्वाचा कळीचा मुद्दा आणि जिल्हा परिषदा निवडणूक आणि ग्रामीण ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा केंद्राकडून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मदतीचा मुद्दा ऐरणीवर येण्याची शक्यता जास्त आहे. तो तसा यावा, कारण तेच विरोधकांचंही काम असतं. खूप धन्यवाद, नमस्कार. पण मी तुम्हाला विनंती करेल की NavaRashtra डिजिटल हे चॅनल आमचं सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही बटन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. इंस्टाग्राम, फेसबुक हे दोन्ही अकाउंट फॉलो करा आणि मुळात तुम्हाला हा व्हिडिओ ऐकल्यानंतर काही कमेंट कराव्याशा वाटत असेल, आपली प्रतिक्रिया नोंदवावीशी वाटत असेल, ती आवर्जून नोंदवावी. त्याचा उपयोग पुढच्या व्हिडिओत आम्हाला करता येईल. पुन्हा नमस्कार, धन्यवाद.